नांदगाव शहरातील गंगाधरीजवळ एसटी बस व अल्टो कारच्या अपघातात दोन महिलांसह एक पुरुष मृत्युमुखी पडल्याची घटना घडली असून या अपघातात एक 2 वर्षीय बालक गंभीर जखमी झाला असून त्याला अधिक उपचारासाठी nashik येथे हलविण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मनमाड बस डेपोची चाळीसगाव नांदगाव एसटी क्रमांक MH 14 BT 4498 व अल्टो गाडी क्रमांक MH 15 CD 2057 ही पळसे येथून भडगावकडे जात असताना एसटी बसने ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरच्या घरासमोर अल्टो कारमधील दोन महिलांसह एक पुरुषाचा मृत्यू झाला असून या कारमधील एक 3 वर्षीय बाळ गंभीर जखमी झाले आहे. त्याला अधिक उपचारासाठी nashikच्या शासकीय रुग्णालयात येथे हलवण्यात येत आहे. या अपघाताचे वृत्त समजताच आमदार सुहास कांदे यांनी घटनास्थळी धाव घेतली व मदत कार्य सुरू केले. यावेळी गौरव बोरसे रुग्णवाहिका घेऊन हजर झाले. नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता मयत शुभम संतोष नलावडे, वंदना संतोष नलावडे, निकिता मनोज शिंदे यांना मयत घोषित केले आहे. यावेळी नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, हवालदार संदीप बच्चाव, पोलीस नाईक नंदू चव्हाण, ठाणे अंमलदार राजेंद्र मोरे, मुदस्सर शेख घटनास्थळी हजर होऊन पंचनामा केला. एसटीच्या अपघातात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून याबाबत शासनाने उपाययोजना करण्याची गरज आहे, असे यावेळी नमूद करण्यात आले आहे. Lokshastranews साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.